नमस्कार, Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवाला आदरांजली अभिवादन करून वंचित बहुजन आघाडीचे विकास इंगळे यांनी समाज बांधवांना बिस्किट वाटप केले. खऱ्या अर्थाने मानवाला आदरांजली म्हणजे समाजकार्य, अशी समाजसेवा प्रत्येक वेळेला मी करत राहीन, असे विकास इंगळे यांनी सांगितले. उपस्थितीत गणेश पवार, नितीन आहिरे, प्रवीण आहिरे, नितीन आवाडे, चेतन पेंढारकर, मोहित मुरुडकर, चंद्रसेन जाधव, प्रमोद खांबे, देवेंद्र कांबळे, अविनाश कदम, नितीन जाधव, सुनील जाधव, सुनील सरदार असे सर्वजण उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Nama न्यूज चॅनलला सबस्क्रायबर नक्की करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama.